अर्थसंकल्प निषेध आंदोलन आज दिनांक 25/7/2024 पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष जयंत पाटील साहेब, बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय खासदार सन्माननीय सौ सुप्रियाताई सुळे, जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय जगन्नाथ बापू शिवावाडे यांच्या सूचनेनुसार आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीनं देशाचे केंद्रीय अर्थसंकल्प सादर करण्यात आला. अर्थसंकल्प देशाचा होता, पण महाराष्ट्र देशात आहे की देशाबाहेर असा प्रश्न महाराष्ट्राच्या जनतेला पडलेला आहे. या अर्थसंकल्पाला उद्यापासून सुरू होणाऱ्या जाहिरातबाजीसाठी विविध योजना आहेत, पण आपल्या महाराष्ट्राचे काही ठोस योजना किंवा निधी सोडला जात नाही. इतर राज्याप्रमाणे थोडेफार जरी दिले असते तर समाधान मानले असते, परंतु लोकसभा निवडणुकीत NDA सरकारला दिलेला चपकार कमी जागामुळे महाराष्ट्र जनतेला त्याचे परिणाम भोगावे लागत आहे. अशी भाजपची दुष्ट प्रवृत्ती इथून पुढे स्पष्ट होत आहे. आंध्र प्रदेश देशातील इतर राज्यांनी दिलेल्या मदतीवर नजर टाकल्यास आपल्या लक्षात येईल की महाराष्ट्र अर्थसंकल्प 2024 मधून आपल्याला काही मिळालेलं नाही. त्यामुळे हे त्रिवार सत्य आहे. महाराष्ट्राची जनता ही स्वाभिमानी असून आपल्यावर अन्याय सहन करणार नाही आणि राज्याच्या जनतेला मनातील रोष आणि भावना आपल्या आंदोलनाच्या माध्यमातून भाजप सरकारच्या विरोधात आम्ही निषेध व्यक्त करीत आहोत. आणि अर्थसंकल्पामध्ये एकच दोष महाराष्ट्राचा भाजप सरकार करतंय रोष करतंय रोष, म्हणून आज हे आम्ही आंदोलन उभा केलं. आणि या निवेदनावर आता सगळ्यांच्या पक्षाच्या वतीनं पक्षाच्या अध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे निवेदन माननीय तहसीलदार साहेबांना देत आहोत.
देशाचा अर्थसंकल्प जो आहे तो जाहीर झालेला आहे, मात्र राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आज तुम्ही इंदापूर तहसील समोर निदर्शनं करत आहात, नेमके काय कारण आहे?
कारणं एवढीच आहेत की आपल्या भारत देशामध्ये 2 नंबरचं राज्य हे महाराष्ट्र आहे आणि तसं पाहिलं तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रातील जनतेनं आपल्या आघाडीला जवळपास 31 जागा या ठिकाणी.
कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे 8459177802. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.
दिले गेले असल्यामुळं या ठिकाणी या महाराष्ट्रावरती भारतीय जनता पक्षानं केंद्रीय सरकारने अन्याय केला.
वास्तविक पाहता या महाराष्ट्राची भौगोलिक परिस्थिती पाहिली तर या महाराष्ट्रामध्ये शेतकरी असतील, त्याचप्रमाणे आमच्या महिला भगिनी असतील, आमचे तरुण युवक वर्ग असेल आणि सर्वसामान्य कुटुंबामध्ये शेतकरी, कष्टकरी या सर्वांसाठी कोणतीही गोष्टी या महाराष्ट्रासाठी दिल्या नसल्यामुळं आज आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब आणि या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील, बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे, त्याचप्रमाणे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष शेवाळे बापू यांच्या मार्गदर्शनाखाली इंदापूर तालुक्याच्या सर्व तमाम राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्याच्या वतीनं या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा जाहीर आम्ही निषेध या ठिकाणी करतोय. आणि आपण यापुढं तहसीलदार साहेबांना निवेदन देऊया आणि अजूनसुद्धा या महाराष्ट्रामधील आता पाऊसकाळ चांगला झालेला आहे, भारतीय जनता पक्षानं या महाराष्ट्रातल्या जनतेसाठी या ठिकाणी काय तर करावं असे आमची सर्व कार्य
जनतेच्या वतीनं रोष व्यक्त करण्यासाठी आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली, खासदार आपल्या नेत्या संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पार्टीचे अध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या सूचनेनुसार आदरणीय जगन्नाथ बापू शेवाळे पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष यांच्या सूचनेनुसार या ठिकाणी इंदापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं केंद्र सरकारच्या अर्थसंकल्पाचा जाहीर निषेध करण्यासाठी आणि महाराष्ट्रातल्या जनतेचा रोष दिल्लीपर्यंत जाण्यासाठी हे आंदोलन प्रचंड मोठ्या संख्येने या ठिकाणी केलेलं आहे. आम्ही सर्व केंद्र सरकारच्या या दुटप्पी धोरणाचा, द्वेषमुक्त धोरणाचा जाहीरपणे निषेध करतो आणि केंद्र सरकार मुर्दाबाद अशा घोषणा देतो.
भाजप केंद्रातल्या भाजप सरकारचं करायचं काय? केंद्रातल्या भाजप सरकारचं करायचं काय? महाराष्ट्राचा देश सरकार करणाऱ्या सरकारचं करायचं काय?
Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे 8459177802. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.